नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलवरती आपलं स्वागत करतो. मी आज आहे गाडेश्वर येथील धोदानी या ठिकाणी. मी दाखवू शकतो, आज संडे आहे आणि इथे खूप काही कमी प्रमाणातच पर्यटक आहेत. बघू शकता, आता इथून पर्यटक गेलेले आहेत आणि एकदम तो छोट्या प्रमाणात पर्यटक आहेत आणि ते एन्जॉय करत जातात. ते नदीमध्ये होते, ते आता कॅमेरावरून बाहेर आलेले आहेत. पण इथे खूप असं म्हणजे नेहमी आम्ही येतो इथे बघतो एकदम भरलेला हा ठिकाण आज एकदम शांत आहे. कारण सर्वांनाही माहिती आहे की पाण्याचा वेग खूप दोन तीन दिवस खूप जास्त प्रमाणात पाऊस पडत आहे, त्याच्यामुळे पर्यटकही जास्त आतमध्ये जात नाही किंवा असं धोक्याच्या ठिकाणी जाण्यासाठी टाळत आहेत. त्याच्यामुळे बघू शकतो आपण इथे पर्यटक आहेत ते नदीच्या किनारे किंवा वाहत्या पाण्याच्या किनाऱ्यावरूनच आपली एन्जॉय करत आहेत. तर इथे काही पर्यटक आहेत, मी त्यांशी बोलण्याचा प्रयत्न करतो. सर या एक मिनिट इकडे. इथे आपण पर्यटक आहेत त्यांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार सर, अ, काय नाव सर आपलं?
नमस्कार. यश वयतकर.
अच्छा, काय करता सर तुम्ही?
मी एम बी ए करतोय.
एम बी ए करता का? तर तुम्ही नेहमी येता या ठिकाणी?
हो, दोन वर्ष झाले मी नेहमी येतो.
अच्छा, कसं वाटतं या ठिकाणी?
हे ठिकाण एकदम मस्त आहे, हिरवगार आहे. हे निसर्गाचं चांगलं रूप आहे.
अच्छा, ओके. आणि फॅमिलीसोबत आलेले आहेत का?
हो, फॅमिलीसोबत आलेलो.
हो, नक्कीच मी दाखवू शकतो, त्यांची फॅमिली इथे आहे. अ, सर मग तुम्हाला काय वाटतं, ते भुशी डॅमला मागे जी घटना घडली लोणावळ्यामध्ये, दोन मुस्लिम फॅमिली वाहून गेल्या, त्याच्यामुळे तुम्ही काही लोकांना सांगू शकता का?
हां. हां. हां, मी हेच सांगेन की जिथे पाणीचा प्रवाह जास्त असेल तिथे प्लीज लहान पोरांना तरी घेऊन जाऊ नये आणि असे निसर्गाच्या ठिकाणी अवॉइड करणे, जास्त पाण्याच्या ठिकाणी कमी जाणे.
नक्की नक्की सर, तुम्ही चांगलं खूप सांगत आहेत. आणि जे बघितलेलं होतं तेव्हापासूनही प्रत्येक डॅमवरती पोलिसांचे चौ संरक्षण आहे किंवा प्रशासनही तिथे अलर्टवरती आहे, धोका घेत नाही.
हां. हां.
तर त्याने आणखी तुम्ही काही सांगू शकता का लोकांना, पावसाळ्याचे दिवस काय कसं राहिलं पाहिजे, सही संरक्षण केलं पाहिजे?
जास्तच पाऊस असेल तर घरी राहावं. ज्यांना निसर्गाचे म्हणजे जास्त माहिती असेल तर त्यांनी यावं, पण आपल्या कुटुंबाचं हे रक्षण त्यांनी स्वतः करावं.
हो नक्कीच सर, बरोबर.
आणि पोलिसांनी दिलेले काही नियम असतील त्यांना पण फॉलो करावं.
नक्की सर, तुम्ही सांगत आहात पोलिसांनी प्रशासन दिलेल्या नियमांचे पालन करावे आणि नक्की मजा एन्जॉय करता वेळी आपली फॅमिली आणि आपली स्वतःची काळजी घ्यावी.
हां.
धन्यवाद.
धन्यवाद.